सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कुंडल येथील शंभूराजे कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वार्षिक दिनदर्शिकेचे प्रकाशन. शंभूराजे cooperative credit society limited, कुंडल या संस्थेचा वार्षिक दिनदर्शिका दोन हजार पंचवीस प्रकाशन सोहळा व शंभूराजे cooperative credit society limited, कुंडल व हर्ष गोल्ड कुंडल यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आलेल्या मोरया ठेव लकी ड्रॉ योजनेचा सोडत समारंभ व विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते चांदीची नाणी वाटप करण्यात आली. कार्यक्रम कुंडल जैन मंदिर येथे पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रसिद्ध उद्योगपती हर्ष गोल्डचे संपत मधुकर गावडे हे होते. कार्यक्रमास सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक किरण लाड, कुंडलचे एडके, कुंडलचे सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच अर्जुन कुंभार, कुंडल विकास सोसायटीचे चेअरमन नितीन लाड, कथाकथनकार जयवंत आवटे, संस्थेचे चेअरमन उमेश लाड, व्हाईस चेअरमन प्रमोद जाधव, सर्व संचालक किरण गावडे, शरद पवार, शिवाजी पवार, संजय किर्दक, सचिन डुबल, राजेंद्र पुजारी, महादेव पवार, घनश्याम लाड, कर्मचारी व सभासद, ठेवीदार व ग्रामस्थ उपस्थित होते.